गणेशोत्सवाच्या एक दिवस आधी कल्याणात रस्त्यावर पडलेले सर्व खड्डे काहीही करून भरण्याचे अल्टिमेटम आमदार विश्वनाथ भोईर यांनी केडीएमसी प्रशासनाला दिले आहे. तसेच गणेशोत्सवापूर्वी हे खड्डे भरले गेले नाही तर आम्ही शिवसैनिक आहोत, जे करायचे ते आम्ही करूच, अशा शब्दात आमदार भोईर यांनी केडीएमसी आयुक्तांची कान उघाडणी केली. अवघ्या काही दिवसावर आलेल्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आमदार भोईर यांच्यासह शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी कल्याण पश्चिमेत रस्त्यावर पडलेले खड्डे, अस्वच्छता, रिंग रोडचे, स्मार्ट सिटीचे काम आदी प्रमुख मुद्द्यांवर केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांची भेट घेत हे अल्टिमेटम दिले. कल्याणचा सार्वजनिक गणेशोत्सव हा संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक कल्याणातील गणेशोत्सव आणि त्यात सादर केलेले देखावे पाहण्यासाठी येत असतात. त्यामुळे कल्याण शहरातील रस्ते आणि स्वच्छतेच्या कामामध्ये कोणत्याही प्रकारची हयगय खपवून घेतली जाणार नाही, असा सज्जड इशारा आमदार भोईर यांनी केडीएमसी प्रशासनाला दिला आहे. तसेच कल्याण शहर हे नावाला नाही तर प्रत्यक्षात खरोखर हे शहर स्मार्ट वाटले पाहिजे, सर्व रस्ते व्यवस्थित दिसले पाहिजेत, सगळीकडे स्वच्छता दिसली पाहिजे, असेही त्यांनी या बैठकीत केडीएमसी अधिकाऱ्यांना खडसावून सांगितले. या बैठकीला आमदार विश्वनाथ भोईर, केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, माजी नगरसेवक प्रभुनाथ भोईर, संजय पाटील, सुनील वायले, जयवंत भोईर, मोहन उगले, विद्याधर भोईर यांच्यासह नितीन माने, विजय देशेकर, रामदास कारभारी, डॉक्टर धीरज पाटील आणि केडीएमसीचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते.
बरेचसे विषय होते कल्याण पश्चिमचे, आणि तसे ते सर्वच कल्याण डोंबिवली महापालिकेचेच विषय आहेत. सर्वात महत्त्वाचा रस्ता आहे खड्डे रस्त्यावरचे जे, त्याच्याबद्दल त्यांना अल्टिमेटम दिलेलं आहे की जे खड्डे आहेत ते 7 तारखेला गणेशोत्सव आहे त्याच्या आदल्या दिवशीपर्यंत पूर्णपणे भरले पाहिजेत, अन्यथा त्या बाबतीत काय करायचं ते मग शिवसेनेचे आम्ही लोक आहेत ते त्या पद्धतीने आम्ही करणार. आणि दुसरे अनेक विषय होते, त्या विषयामध्ये आयुक्त मॅडमशी सकारात्मक चर्चा झालेली आहे. मग त्याच्यामध्ये रिंगरूट असेल किंवा शहराची साफसफाई असेल, ह्या बाबतीत पूर्णपणे एकदम सक्त ताकीद त्यांना दिलेली आहे. कारण गणेशोत्सव काळामध्ये साफसफाई व्यवस्थित झाली नाही तर त्या पद्धतीने जो म्हणजे आता प्रत्येक वॉर्डला तेच वापरावं लागतं की शिवसेना स्टाईलने आम्हाला जे करायचं ते आम्ही करू. कारण गणेशोत्सवामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचं स्वच्छता आणि रस्त्यांचे खड्डे हे पूर्णपणे व्यवस्थित राहिले पाहिजेत, त्याच्या इन्स्ट्रक्शन त्यांना दिलेले आहेत. कल्याणचा गणेशोत्सव हा महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधून कल्याणचा गणेशोत्सव बघण्यासाठी लोक येत असतात. त्यामुळे कल्याण हे पूर्णपणे व्यवस्थित रस्ते दिसले पाहिजेत, पूर्ण साफसफाई दिसली पाहिजे. सगळ्या बाबतीमध्ये कल्याण शहर हे स्मार्ट वाटलं पाहिजे, म्हणजे स्मार्ट सिटी नावाला नाही तर ते खरोखरच स्मार्ट वाटलं पाहिजे, अशा सूचना दिलेल्या आहेत. स्मार्ट सिटीजबद्दलच्या पण सर्व सूचना त्यांना दिलेल्या आहेत. अशा पद्धतीने एक सकारात्मक बैठक आज माननीय आयुक्त यांच्याबरोबर झालेली आहे. नाही, आता तो जागा झालेला आहे आणि होणार जागा. नाही झाला तर मोहन उगलेला असू दे किंवा विश्वनाथ भोईरला असू दे, अरविंद मोरेला असू दे किंवा कुठल्याही नगरसेवकाला, आम्हाला कपडे काढायची गरज नाही, त्यांचे कपडे उतरवू आम्ही. महापालिकेचे जो पण संबंधित अधिकारी असेल त्यांचे कपडे उतरवू आम्ही. मोहन उगलेंना याच्यापुढे कपडे उतरवण्याची गरज वाटणार नाही.
Bureau report, Kalyan, AVP news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.